Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके यांनी भरला अपक्ष नामांकन अर्ज. अर्ज भरताना शेळके यांची रॅली काढत मोठे शक्ती प्रदर्शन. विजय त्यांचाच असल्याचा केला दावा, तर जिल्ह्याचा विकास व्हावा या उद्देशाने निवडणूक लढणार. बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके यांनी आज आपला अपक्ष नामांकन अर्ज दाखल केलाय. यावेळी शेळके यांनी रॅलीच्या माध्यमातून मोठे शक्ती प्रदर्शन करत आपला अर्ज दाखल केलाय. यावेळी शेळके यांनी महायुतीमधील बंडखोरी आणि महाविकास आघाडीतील पदाधिकाऱ्यांची नाराजीचा फायदा आपल्याला होणार असल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलाय. तसेच जिल्ह्याचा विकास व्हावा यासाठी आपण उमेदवारी अर्ज दाखल केलाय, असे ते म्हणाले. प्रतिनिधी किरण शेजोळ, बुलढाणा.
मध्ये नाराजी आहे, अशात मतदारांमध्ये संभ्रम आहे. काय सांगाल तुम्ही मतदारांना?
आपल्या ग्रामीण भागामध्ये सांगायचं तर मतदारांच्या डोक्याला या सगळ्या लोकांच्या वागण्यामुळे शॉर्ट बसलेला आहे की प्रस्थापित नेते, प्रस्थापित पक्ष असे कशा पद्धतीनं वागू शकतात. विचारधारेचं राजकारण म्हणायचं, नीतीचं राजकारण म्हणायचं आणि पक्षांची तोडफोड करायची, म्हणजे जे काय सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्याच्यामुळं लोकांना फार वेदना होतात. लोकांची मनस्थिती जी ती आहे गोंधळाची आहे. आणि जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर कालच एक मंत्री महोदय जिल्ह्यामध्ये आले होते आणि त्यांच्या सहयोगी पक्षाचे जे लोकसभा प्रमुख आहेत त्यांनी जर उमेदवारी अर्ज काढला नाही तर त्यांना त्यांची अवकात दिसून येईल असं म्हटलं. दुसरे जे महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष आहेत तर ते दादांनी सुद्धा अर्ज भरण्याच्या बाबतीत अनेक वेळा त्यांचं स्टेटमेंट दिलेलं आहे. दोन्ही आघाडी आणि युतीमुळे गोंधळ आहे आणि त्या गोंधळामुळं जनता ही अपक्षांच्या बाजूने निर्णय घेण्याची त्यांची मानसिकता झालेली आहे आणि मी एक सक्षम पर्याय म्हणून जनतेपुढे जातो आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच बुलढाण्याची जनता मला निवडून देईल याचा आत्मविश्वास आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.